अजित पवारांचा पहाटेपासून पुण्यातील दौरा, नागरिकांच्या समस्या ऐकल्या आणि काही पुलांच्या बांधकामाची पाहणीही केली. सदर दौऱ्यात ते प्रत्यक्ष ठिकाणी जाऊन उपाययोजना व प्रगतीचा आढावा घेत होते.
त्यांच्याकरता केलं तर
दादा, इथं आमच्या गोदरेज रिज्यू सोसायटीमध्ये पाणी बंद केलं जातं बिल्डरकडून. आता सध्या PMCचं पाणी नाहीये, पण त्रास दिला जातो मुद्दाम. हिंदू सणाच्या टायमाला ते पाणी बंद करतात आणि त्रास देतात.
कारण?
काय माहिती त्यांना. आम्ही सर सर्व अमितेश कुमार पर्यंत आम्ही सगळ्यांना भेटून आलोय सर. PMC कमिशनरला पण आम्ही लेटर दिलेलं आहे.
नाही, पण असं
गोदरेज बिल्डर आहे, गोदरेज अँड ऑक्सफर्ड. दादा, तुम्ही एकदा सांगितलं तर असं त्रास देऊ नये.
त्यांनी ॲफिडेव्हिट मध्ये लिहून दिले सर.
पण बिल्डर बांधतो तर बिल्डर यांना काय म्हणतो?
त्यांनी ॲफिडेव्हिट मध्ये लिहून दिले सर.
तोपर्यंत
जरा सिक्युरिटी मागवा.
तोपर्यंत टँकरने देतो. मग यांना मध्ये मध्ये तर यांना आंघोळ करायला पाणी नव्हतं. परिस्थिती तिथं गोदरेजच्या. आता ते झालं की आता इथं परमिशन दिली बघा नवीन, आता काम इथं नवीन.
आपल्याला
आमदार साहेबांनी तो मुद्दा
मी हिंजवडीला त्यांचं काम बंद केलं होतं. तुम्हाला अधिकार आहे, जर नागरिकांना अशा पद्धतीने बिल्डर त्यांचं काम जर थांबलं तर स्टॉप वर्क तसं करा ना. आता एवढे नागरिक सांगतायत, त्यांनी त्यांच्याकडे फ्लॅट घेऊन त्याला जर मस्ती आलेली असेल तर जे आपल्या हातात आहे ते ऍक्शन घ्यायची. हिंजवडीला असंच झालं तेव्हा ते सगळे सरळ आले आणि मग ते एक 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 कामं आपण ते स्ट्रॉंग वॉटर जाण्याच्या करता आपण इमारती मोठ्या पाडल्या.
आणखी अल्कोहोल शॉप्स आहेत तिथे, तिथे कन्झम्पशन खूप त्रास होते त्यांचा.
स्टॉप वर्क करा.
दोन शॉप आहेत, हे कंप्लेंट खूप वेळा दिली.
ते फ्रंटला तोंडाला आणि तिथं बाहेर दोन हातगाड्या पण लागतात अंडा भुर्जी.
नाही नाही, काल दिलेलं आहे ते काय?
नाही नाही, हा नाही.
काल एक मी सांगितलं ना बंद करायला.
तो ह्याचा, तो कोंडव्याचा विषय.
नाही नाही, इथं तिथं आजूबाजूला एक मिनिट, तिथं आजूबाजूला शाळा आहे का? आमचा नियम आहे.
शाळा आहे साईडला.
ते जवळ शाळा असेल तर आम्ही ते दुकान
देवादादांची शाळा आहे समोर.
नाही नाही, तिथे शाळा नाही.
ती समोर.
शाळा नाही.
हे बाबा, आपल्या नियमामध्ये त्या बसत असेल तर ते माझ्याच हातात आहे, मी एका मिनिटात करून टाकतो. म्हणजे आमच्या कलेक्टर आणि आमचा एक्साईजचा SP दोघांच्याच हातात आहे.
हा विषय मला माहिती आहे दादा. इथे काय झालं की ते दुकान विकतंय ते ठीक आहे, त्याच्या बाहेर दोन हातगाड्या उभ्या केल्या आणि लोक तिथंच विकत घेतात. त्या हातगाडीवर अंडा भुर्जी मिळते, तिथंच लिकर कन्झ्युम करतायत आणि त्याच्यामुळे सगळ्या महिलांना, नागरिकांना त्रास होतोय. आणि त्या दुकानदारानेच पुढच्या गाड्यांना भाड्याने दिलेले आणि आपले लोक त्याच्यावर कारवाईच करतात.
दुकानदार जागा आहे ती.
पोलीस आणि आपला तेच.
महापालिका.
नाही नाही, मला मनोज पाटील तुमची मदत पाहिजे आणि आमच्या PMC कमिशनरांची.
पण ते भाडं दुकानदार घेतात.
तुम्ही कुणाच्याही असू द्या, त्यांना म्हणा की आज अशा अशा पद्धतीने झाले, नाही तर तुमच्या दुकान मी त्याच्यावर मग डायरेक्ट माझ्या अखत्यारीमध्ये त्याचं दुकान रद्द करेल. त्यांना म्हणा तशी वेळ येऊन देऊ नका, तुम्ही शहाणं बना आणि इथलं हे सगळं बंद करा. तुम्ही तुमची विक्री करताय, विक्री करा. ज्याला घ्यायचं तो घेईल आणि त्याच्या घरात काय पीत बसायचं पीत बसेल नियमाने. नाही तर पुन्हा दाखवतील ajit pawar म्हटले पीत बसेल.
एक मिनिट, सगळ्या बाजूला.
मी कमिशनर, ॲडिशनल कमिशनर, आम्ही सगळेजण इथं आहोत. तर पुढचा स्पॉट कुठला?
मुंढवा चौक.
मुंढवा चौकामध्ये येऊ शकाल तुम्ही 10-15 मिनिटं? बर,
गाडी चालवत.
मग असं करा ना, गाडी तळावर या. पुढचा तुमचं जर उरकलेलं नसेल तर तुमचं सगळं उरकून तिथं येणं तुम्हाला धावपळीचं होत असेल तर पुढच्या स्पॉटला गाडी तळावर या.
हडपसर गाडी.
हा हा, ओके.
पठाण आहेत का?
ते राहतात कुठे?
या.